नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या जालान मेगा मार्ट मध्ये. मंडळी, तुम्हाला बिझनेस करायचा आहे ते पण गावातून. अगदी बरोबर, तुम्हाला गावातून म्हणजे खेड्या गावात राहत आहात आणि तुम्हाला बिझनेस स्टार्ट करायचा आहे, त्याच्यासाठी हा व्हिडिओ खूपच चांगलाच आहे तुमच्यासाठी. म्हणजे जे लोक नवीन आहेत बिझनेसमध्ये, व्यवसायामध्ये ते फर्स्ट टाइम पाऊल टाकत आहेत, त्यांना कळत नाहीये की बिझनेस कुठला करायचा किंवा रेंज कशी लावायची किंवा इन्व्हेस्टमेंट आपण कसं करू शकतो. तर त्याच्यासाठीच तुमच्यासाठी जालान मेगा मार्ट हाजीर आहे. तुमच्यासाठी सेल्स पर्सन पण इथं दिला जातो. नवीन बिझनेस असलेल्या व्यक्तीला आरामात इथं गाईडनेस मिळते. कसं असतं ना, गावात शेत करता करता आपण म्हणजे शेती करता करता आपण छोट छोट एक साईड बिझनेस पण करू शकतो. त्याच्यामध्ये तुम्हाला वाटतंय की साड्या ठेवू शकता, तर त्याच्यासोबत तुम्ही मॅचिंगचं कलेक्शन ठेवू शकतात. म्हणजे की तुमच्या एरियामध्ये जे चालणार आहे ते तुम्ही ठेवू शकता. तर तुम्ही बघू शकता या पद्धतीने पार्सल पॅक होतं मंडळी. जालान मेगा मार्ट मध्ये अशी सिस्टम आहे, जे कस्टमर ऑनलाईन ऑफलाईन सिलेक्शन करताना तेच कस्टमरला दिलं जातं. हे बघू शकता या पद्धतीने पूर्ण पॅकिंग व्यवस्थित केली जाते. जर लूज पॅकिंग ठेवलं असेल किंवा पाऊच पॅकिंग ठेवलं असेल तर असं या पद्धतीने तुम्हाला दिलं जातं. कारण जालान मेगा मार्ट एक ट्रस्टेबल कंपनी आहे. आणि हे सेकंड आता पार्सल पॅकिंग होण्याची प्रोसेस चालू आहे. तर याच्यात सगळं मोजून वगैरे पार्सलचं जे पण कस्टमरांनी घेतलं असतं ते याच्यात टाकलं जाणार आहे. या पद्धतीने बिल रेडी असतं, त्यानंतर ते पार्सलमध्ये जातं. म्हणजे की तुम्हाला सगळे जे कलेक्शन असतात तुमचे ते तुम्हाला व्यवस्थित मिळत असतात. आणि सर्वात मेन म्हणजे तुम्हाला घरून बिझनेस करायचा इच्छा असेल, गावातून आपल्याला बिझनेस स्टार्ट करायचा आहे. आता सोशल मीडियाचं खूप म्हणजे एकदम पाण्यासारखं पसरलंय, एकदम म्हणजे भयंकर पसरलं आहे. तर बऱ्याचशा महिला असतात घरी बसलेल्या असतात, त्यांना सुचत नाही. सकाळी 7 वाजेपासून त्या सगळे काम आवरत असतात. 10 ते 11 वाजेपर्यंत गावाकडे कसं असतं, लोक 4 वाजेपासून उठलेले असतात. दिवा बत्ती देवपूजा वगैरे सगळं कंप्लीट करून त्यांचे 10 वाजेपर्यंत सगळे कामं कंप्लीट झालेले असतात. त्यानंतर त्या लोक ते लेडीज लोक किंवा जेंट्स लोक शेतात जातात. तर शेतात गेल्यानंतर आता बघा, शेतीचा असा व्यवसाय आहे की तो 12ही महिने चालत नाही, कारण पावसाळ्याची आपल्याला वाट बघावं लागते. पाऊस आला तर आपलं पीक येणार आहे. म्हणजे उन्हाळ्यात वेगळं पीक येतं, हिवाळ्यात वेगळं पीक येतं, पावसाळ्यात वेगळं पीक येतं. असं म्हणजे पीक येण्याची पण एक काळ आहे. तसंच बिझनेस करण्यासाठी तुम्हाला कपड्याचा व्यवसाय हा खूपच बेस्ट आहे. त्याच्यात तुम्हाला मी मगाशी म्हटली, घरबसली महिला असते, त्यांना वाटतं की बिझनेस स्टार्ट करावा छोट्यात छोटं अमाऊंट इन्व्हेस्टमेंट करून, तर तुम्ही कुर्तीचं हेही ठेवू शकतात. आता काय झालं ना, खेड्यागावात मोस्टली साड्या चालतातच, पण साड्या घेताना जर समजा एखादी लेडीज तिच्या मुलीसोबत आली, म्हणजे आपण म्हणतो की आई आणि मुलगी जर आपल्या दुकानात घरी बसल्या, म्हणजे घरी बसून जर बिझनेस स्टार्ट करण्याच्या एखाद्या लेडीजने स्टार्टअप केलं ना, घरी बसल्या तिच्यासोबत एक कस्टमर आलं, तिच्या मुलीसोबत आली, तर ती म्हणत असेल की मला साडी सोबत सोबत माझ्या मुलीसाठी पण मला कुर्ती घ्यायची. तर तुमचा बिझनेस एक म्हणजे एक कस्टमरासोबत तुमचे दोन कस्टमर जुडतात. तर त्याच्यामुळे तुम्ही साडी सोबत सोबत तुम्ही कुर्तीचंही ठेवू शकतात. आता गावामध्ये तर सगळ्याच लेडीज लोक साड्या वेअर करत असतात, पण मुली ज्या अनमॅरिड असतात त्या कुर्त्या वेअर करतात. त्याच्यात 2 पीस, 3 पीस, सिंगल कुर्तीचा कॉन्सेप्ट पण तुम्ही ठेवू शकतात. लेगीज, जेगिन्स, प्लाझो हे पण तुम्हाला कॉन्सेप्ट इथं मिळत असतात. तुम्ही बघू शकता भरभरून इथं कलेक्शन असतात. तुम्हाला एकदा इथं व्हिजिट करण्याची खूप गरज आहे, कारण व्हिडिओमध्ये जेवढे छान छान कलेक्शन दिसतात तेवढं अजून आपल्याला प्रॅक्टिकली कलेक्शन दिसत असतात. आता दुसरं म्हणजे की मॅचिंगचं कलेक्शन. आता खेडेगावात 99% लेडीज लोक घरी बसल्या बसल्या शेताचं काम करून ते लोक ब्लाऊज शिवतात. किती आश्चर्यचकित होण्यासारखी गोष्ट आहे, म्हणजे की दिवसभर काम केल्यानंतरही त्या काही लेडीज 10, 10:30 वाजेपर्यंत शिलाईचं काम करतात. त्याच्यासोबत त्या काय करतात, म्हणजे मॅचिंगचं पण कलेक्शन ते ठेवू शकतात. तुम्हाला अस्तर पण मिळतं, फॉल मिळतात, पेटीकोट्स मिळतात, दुपट्टा आहे बघा, दुपट्ट्याचं पण कलेक्शन आहे. म्हणजे की समजा आता शिलाईचं आपलं शिलाईचं तर चालतच असतं कंटिन्यू, पण काय असतं काही काळ असतो की लग्न सराई राहिली तर त्याचा जास्त आपला वेगवान म्हणजे जो व्यवसाय आहे अजून फास्ट चालत असतो, पण काही काळ असतो थोडा स्लो असतो. मग तुमचं कसं मॅचिंगचं ब्लाऊज पीस आहे, रेडीमेड ब्लाऊज आहे, हे तुम्ही सेल करू शकता. फॉल आहे, पेटीकोट आहे, म्हणजे आपल्याकडे परकर म्हणतात, ते मॅचिंगसाठी लागत असतं. आणि जसं वट पौर्णिमा आहे, वट सावित्री पौर्णिमा वगैरे, रक्षाबंधन आहे, हे जे फंक्शन्स येत असतात त्याच्यामध्ये जशी साडीचा कलर असेल त्याच पद्धतीने आपण पेटीकोट्स वेअर करत असतो. या साईडला तुम्ही बघू शकता कॅटलॉग पीसेस आहेत. तर कॅटलॉग पीसेस पण जर तुम्ही प्रिंटेडचं कलेक्शन ठेवत असाल ना तर बॉक्स पॅकिंग नक्की ठेवा, कारण काय असतं खेड्यागावात लोकांना असं वाटतं ना लूज पॅकिंग जेवढं म्हणजे स्वस्त आहे त्याच्यापेक्षा म्हणजे याच्यात तुम्ही ऍड करू शकता. माझं सांगण्याचा अर्थ असा आहे की लूज पॅकिंग मध्ये जेवढं तुम्ही बेनिफिट नाही कमवू शकत तेवढं तुम्ही बॉक्स पॅकिंग मध्ये आरामात कमवू शकता. आणि खेड्यागावात म्हटलं की लोक म्हणतात की आम्ही हातावरचे म्हणजे हातावरून खातो, आम्ही स्वतः कष्ट करतो, तर आमची म्हणजे परिस्थिती खूप डाऊन आहे, थोडं बार्गेनिंग करतात म्हणजे कमी जास्त करतात. तर त्याच्यात तुम्हाला ह्याच्यात तर जास्त ऍड करून सांगायचं आहे, जेणेकरून तुमचा कस्टमर समाधानी होईल. आणि गावाकडे लोक थोडे चिडचिडे असतात, कारण त्यांना माहिती आपण कष्टाने कमवतो, तर आपल्याला वस्तू आपण जी घेतो ती आपल्याला चांगली मिळाली पाहिजे. तर तुम्ही नक्कीच असे हे कलेक्शन ठेवा. हे जे सगळं कलेक्शन आहे वर्क साड्यांचं आहे. वर्क साड्या आपल्याला मिळतात 157 रुपयापासून, 157 रुपयापासून स्टार्टिंग होणार आहे. त्याच्यानंतर जशी जशी रेंज वाढत जाईल त्या पद्धतीने तुम्हाला क्वालिटी आणि रेंज मिळत जाणार आहे. भरभरून कलेक्शन आहेत. मोस्टली ज्या महिला आहेत किंवा ज्या व्यक्तीला घरून बिझनेस स्टार्ट करायचा आहे त्यांच्यासाठीच खास व्हिडिओ आहे हा. कारण काय ते म्हणतात की समजा आता शेत आहे आपलं, पीक आलं नाही आलं, 2 महिने पीक नाही आलं, तर तुम्ही साईड बिझनेसेस एक कपड्याचा करू शकतात. कपड्याचा बिझनेस असा आहे की तो नवीन नवीन अपडेट होत असतो. त्याच्यात तुम्ही कुर्ती ठेवा किंवा साड्या ठेवा, कारण हे जे प्रॉडक्ट आहे कपड्यांमध्ये नवीन डिझाईन, नवीन वर्क, नवीन लेस वगैरे हे अपडेट होतच असतात. त्याच्यामुळे तुम्ही कपड्याचा व्यवसाय जरूर करा. आपल्या मराठी लोकांना रिकामं बसलेलं अजिबात आवडत नाही आणि आपल्या तर म्हण पण आहे, रिकामं मन सैतानाचं घर असतं. त्याच्यामुळे आपण जेवढं कामामध्ये गुंतलेलो असतो तेवढंच आपल्यासाठी बेस्ट असतं. आणि जी महिला स्टार्टिंग बिझनेस करण्याचं असं मनात तिने ठरवलं आहे ना, तर नक्की तिने प्रिंटेड साडीपासून स्टार्टिंग करावी. प्रिंटेड साडी तुम्हाला मिळते 96 रुपीज, 96 रुपयापासून तुम्हाला स्टार्टिंग आहे. तुम्ही या साईडला बघू शकता, कस्टमरला परचेसिंग म्हणजे करून दिली जाते. नवीन व्यापारी असो किंवा जुना व्यापारी असो, त्यांना दोघांना समांतर रूल्स रेग्युलेशन समजवले जातात आणि समाधानी कस्टमर होऊनच जातात. कारण काय असं कस्टमरला असं वाटतं की नवीन बिझनेस असेल तर आम्ही रेंज काय ठेवायची, क्वालिटी काय ठेवायची किंवा स्टार्टअप कसं करू शकतो, किंवा फर्स्ट टाइम जसं आता समजा बंच टू बंच ते इथून घेऊन जातात, दुकानात ते व्यवस्थित लावतात, बरोबर. आता हे 6 पीसेस सेट आहे, तर कस्टमरला ते म्हणजे डायरेक्टली नाही दाखवू शकत एकदम, म्हणजे तुम्ही घाबरायची अजिबात गरज नाहीये. तुम्ही तुमच्या दुकानात किंवा तुमच्या घरात कस्टमर साडी परचेसिंग करायला किंवा कुठलाही प्रॉडक्ट घ्यायला आला तर आरामात त्यांच्याशी व्यवस्थित फ्रेंडशिप करा. फक्त 5-10 मिनिटांसाठी का असो ना, फर्स्ट टाइम कस्टमर तुमच्या दुकानात आला तर तुम्ही त्यांच्यासोबत अगदी छान बॉन्डिंग बनवा, त्यांच्यासोबत व्यवस्थित बोला, म्हणजे की कस्टमर वाटेल की नाही आपलंच एक फॅमिली मेंबर आपल्याला समजवत आहे. म्हणजे की जर लेडीज एक साडी घ्यायला आली असेल तर त्याच्यासोबत सोबत ती 4 साड्या आरामात घेऊन जाईल. इतकं बॉन्डिंग तुमचं चांगलं असलं पाहिजे कस्टमर सोबत. म्हणजे की माझा सांगण्याचा हाच अर्थ आहे, बिझनेस करण्यासाठी जालान मेगा मार्ट तुमच्यासाठी खूप बेस्ट आहे, कारण सगळ्या गोष्टी तुम्हाला मॅन्युफॅक्चर रेटमध्ये मिळतात. तुम्ही घरी बसल्याही कलेक्शन मागू शकता. पण जे जे व्ह्युअर्स व्हिडिओ बघत आहात त्यांना रिक्वेस्ट करते, तुम्ही एकदा नक्की इथं व्हिजिट करा.
वाटतंय ना डायरेक्टली जाऊन बघावं नेमकं काय काय कलेक्शन मिळतं जालान मेगा मार्ट मध्ये. सुरत स्टेशनला जसे तुम्ही उतरता तर लगेच कॉल करायचा, इकडे तिकडे भटकायची काहीच गरज नाहीये, कारण इथं ब्रोकर दलाल खूप लोक आपल्याला त्रास देत असतात आणि आपल्या गावाकडचे लोक आले म्हणजे की त्यांना खूप भीती वाटते, कारण एवढं मोठं शहर आहे सुरत, जालान मेगा मार्ट कुठं शोधत बसणार. म्हणून तुम्ही स्टेशनला जिथं उतरणार तिथंच तुम्हाला थांबायचं, एक कॉल करायचा आहे जालान मेगा मार्टला, तुम्हाला घ्यायला आमचा व्यक्ती येणार आहे. त्याच्यामुळे तुम्ही एका ट्रस्टेबल कंपनी सोबत जुडतात मंडळी, अजिबात घाबरायचं किंवा टेन्शन घ्यायची अजिबात गरज नाही. नवीन बिझनेस करा किंवा गावातून बिझनेस करा, तुम्हाला म्हणजे अजिबात तुम्हाला असं वाटणार नाही की आपण एका परक्या व्यक्तीसोबत जुडत आहात, एका तुम्ही फॅमिली मेंबर सोबत जुडत आहात, हे लक्षात ठेवा. नक्कीच व्हिडिओ आवडला असेल मंडळी तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. तर अशा छान छान व्हिडिओ सोबत भेटते मी पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.